हे क्यूट दिसणारे मिनी केक मी रागीच्या पिठापासून म्हणजे नाचणीच्या पिठापासून बनवले आणि यामध्ये काही साखर नाही, तेल नाही किंवा बटरी नाही. हे दिसायला जेवढी सुंदर आहे, चवीला एकदम भन्नाट आणि काही हेल्दी खायचं असेल तर हे नक्की ट्राय करा. तर अगोदर बॅटर बनवून घेऊया केकचं. तर त्यासाठी मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे 2 चमचे दही घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपण साखर वापरणार नाही, त्यामुळे इथे 4 चमचे गूळ पावडर घेतलेला आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जातं. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं चांगलं मिक्स झालं, 1-2 मिनिट असं एकसारखं फिरवायचं. त्यानंतर एक चाळणी ठेवायची. आता इथे अर्धा कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे चाळणीमध्ये घालायचं आणि त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि हे चॉकलेट सारखे व्हावेत किंवा फ्लेवर येण्यासाठी मी 2 चमचे कोको पावडर घेतलेला आहे. आता हे सगळं चांगलं आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काही गुठळ्या वगैरे असतील त्या पिठामध्ये, ह्या चॉको पावडरमध्ये, तर सगळं निघून जाईल अशा प्रकारे. आता त्याचबरोबर इथे मी अर्धा कप गरम करून थंड झालेलं दूध घेतलेलं आहे. हे सगळं दूध घालायचं आणि आता सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही इतकं जर घेतलं तर मग परफेक्ट आपले केक बनून तयार होतात आणि मुलांना तुम्ही अगदी 10 मिनिटात बनवून देऊ शकता. ह्याच्यामध्ये काही भिजू घालायचं किंवा काही वेगवेगळ्या वस्तू घालायच्या अशा काहीच नाहीत. तर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी अशा प्रकारे ह्याचं बॅटर ठेवायचं आहे. आता आपण काय ना आप्पे पात्र घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप लावून असं ग्रीस करून घ्या, जेणेकरून चिटकणार नाहीत खाले. तर सगळं आपल्याला हे ग्रीस करून घेतलेलं आहे तेलानं. आता आपण जे केकचं बॅटर बनवून ठेवलेलं होतं ते घालायचं आहे. पूर्ण फुल घालू नका, जेणेकरून केक फुगतील ना, पूर्ण वरती येतील, त्यामुळे असं अर्ध अर्ध घालायचं, म्हणजे पूर्ण भरायचं नाही. त्यानंतर मी इथे बदामाचे काप घालणार आहे. तुम्ही त्यावर कोणतेही ड्रायफ्रुट्स घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालते, प्लेन जरी केलं तरी. आता इथे तवा ठेवायचं आणि तवा एक 10 मिनिट असं प्रीहीट करून घ्यायचं. त्यानंतर तव्यावर हे आप्पे पात्र ठेवून वरून झाकून ठेवायचं. आता हे ना म्हणजे 15 मिनिटाच्या नंतर आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान असे केक बनून तयार आहेत. तर कोणत्याही एका चाकूच्या सहाय्यानं किंवा टूथपिकनं बघायचं, मस्त असे झालेले आहेत केक. तुम्हाला दाखवते मी किती छान जाळी आलेली आहे. तर पूर्ण असं केक एका प्लेटामध्ये काढून घ्यायचं. तुम्हाला दाखवते इतके भारी झालेले आहेत. जर तुम्हाला चॉकलेटी बनवायचे असतील ना तर आतमध्ये तुम्ही थोडंसं चॉकलेट सुद्धा घालू शकता, डेअरी मिल्क वगैरे. आता पुन्हा दुसरी बॅच घालायची आहे, तर त्यासाठी मी पूर्ण हे क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ग्रीस करून परत मी हे पूर्ण आपेपात्र भरून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये सुद्धा सेम जसं अगोदर आपण केलो त्याप्रमाणेच बादामचे काप घालायचं आहे. परत आपल्याला हे असंच प्रीहीट केलेल्या तव्यावर ठेवायचं आणि अर्ध्या कप नाचणीच्या पिठापासून आपण 24 मिनी केक बनवलेले आहेत. इतके भारी लागतात ना, मुलांना तर खूप आवडतील. आणि सगळ्यात महत्वाचं हे हेल्दी आहे, कोणतंच दुसरं पीठ, मैदा काहीच आपण वापरलेलं नाही ह्याच्यामध्ये. एकदम साधे आणि इझी. मी खरं सांगते, एक वेळेस नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तर तुम्हाला कसे वाटले हे मिनी केक. तर तुम्ही सुद्धा खाऊ शकता, तुमच्या घरच्यांना द्या. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.